आली काय? चेहरा धुवून प्लकिंग करून आली काय? आ, का अजून राहिलं काही बाकी? उद्या त्या नवऱ्याला बोलावतो मी, त्या जवायले, आणि चालली जाय. आ?
आई, काऊन हकलून राहिली हो मले? चालली जाय म्हणतं. आ, काऊन अशी म्हणून राहिली?
अव, तू आले धंगडे माहीत पडले मले, माहीत पडाले. आ, तिथून नवऱ्यासोबत भांडण करून आली, अलग राहा, अलग राहा. आ, तू याला भावाचं लग्न झालं ना, आम्हाला असंच काढून दिलं त्या भावजाईनं होतं मग. आ, हो व? तुला दुःख नाही होईन का हो राणे? आ, त्याच्या मायबापाला, त्या जवायच्या मायबापाले म्हणते अलग राहू. आ, आपण अलग राहू. आ, मी म्हटलं समजदार पोट्टी आहे बाई माईवाली. आ, पहिलं झालं असं, दुसरी तरी चांगली. त्यातच खोट असल्यासारखी आहे ना, लोक म्हणन ना असे. आ, ती हिच्यातच खोट आहे म्हणून अर्ध्या पर्ध्या गावात तर माहीत पडलं त्या निर्मला बाईले की.
अहो, पण माई सासू काही बी बोलते ना वा आई, मले किती बोलत राहते व चट चट.
कोणत्या सासा डोक्यावर बसून ठेवते वा बिचारे? आ, माई सासू बोलते, माई सासू बोलते. आम्हाला आमच्या सासू बोले. आ, बिनकामाची तर काही बोलतच नसन. आ, बोलाले तू तू हे कामा बरोबर करत जा ना. मला सांगितलं ना सर्व त्या जवायानं, जवायानं सांगाले, सर्व सांगितलं त्या जवायानं मले. आ, बोलावल्याशिवाय बाहेर जात नाही. आ, रूमच्या एकदम जेव्हा बोलवन तिले तेव्हाच जाते म्हणते. आपण आपले कामा बरोबर केले तर कायले चान्स भेटते हो कोणाले बोलायचं? आ, तू ननद पाय ना दे. आ, इथं गावातच दिली आहे ना, कशी पोरगी आहे, आणि तू आमचं वालं सारं नाव बदनाम करून राहिली.
तुले कोण सांगितलं एवढं? सागरजीनं फोन केला होता का तुले? सागरजीनं सांगितलं का एवढं?
तोंड वर तर करून विचारून राहिली अजून मले. लाज वाटते का हो तुले थोडीशी बी? हा, लाज वाटाले. हा, काही म्हणाले की थोडीशी लाज ठेवणं. हा, आम्हाला काय लोक काय म्हणन वा? हा, थुकन ना आमच्या तोंडावर थुकाले. हा, हिच्याच पोरीत काहीतरी हे असन म्हणन. हा, कमी तेव्हाच तर 10 वेळा येऊन बसते म्हणन हे. अशी म्हणन ना आम्हाला काय तोंडाले शन लावतं काय तू? शन लावाले. एक काम कर बाई, जहर देऊन दे आम्हाला आणून, दोघे नवरा बायको पिऊन घेतो आणि तुला जे करायचं ते कर. आ, जे करायचं तुला ते कर बाई.
काऊन अशी बोलून राहिली वा आई? तू बी अशी बोलाले, काऊन अशी बोलून राहिली वा?
काऊन अशी बोलून राहिली म्हणता? आ, तुला बोलायचं नाक तरी ठेवलं का आम्हाला? आ, आता त्या निर्मला बाईले कसंही समजाव समजाव केलं बाई, म्हटलं सांगू नको कोणाले. आ, त्या नवऱ्यानं त्या सूरज जवळ सांगितलं मग ते सर्व काही. आणि काही चुकीचं नाही सांगितलं त्यानं. चुकीचं सांगितलं त्या नवऱ्याने. एवढं चांगलं पोरगं भेटलं. आ, आणि काऊन अशी करू राहिली हो? पगार पाणी सर्व व्यवस्थित आहे ना? आ, तू याच मनानं वागणार आहे का तो? माय बापाले द्यान सोडून ना? आ, तू याच मनानं हे करणार आहे. चुकलं तर आहे ना आम्ही, चुकलं तर आले. आ, त्या बापाले गिपाले माहीत पडलं ना, बस झालं, माहीत पडाले. आ, तुले कांटे धरून न मले कांटे धरून, तुले तर ठेवणारच नाही, इथे येऊ देणार नाही डबल.
अहो, पण आई, माय मनच नाही लागत तिथं.
मला सर्वजण बोलत राहते नुसते टच टच.
मन नाही लागत व? आ? आमचं मन नाही लागलं तर आम्ही काय असे संसार सोडून दिले, नवऱ्याले लेकरायले असं सोडून दिलं काय? आ, मी जर असा विचार करतो म्हटलं त्या बापासोबत तर तू झाली असती काय? आ वाले त्या बाप तर याच्यापेक्षा बदमाश होता, बदमाश राहिले. त्या नवरा तरी धड आहे, आ चांगला आहे तो पोरगा, त्याकडून तरी आहे तो. आ माझ्या तर काहीच नव्हतं, सासू सासरे थोडेसे हेच होते आणि नवरा बी तसाच होता सासू सासऱ्यापेक्षा. आ आणि तू चांगलं भेटलं तर काहून अशी करू राहिली? थोडस बोलणं सहन नाही करू शकत तू? आ काय सहनशीलता होय का हो तुई? बाईची जात कशी राहते आ, आणि तू पाय कशी आहे. मी म्हणलं बाई माय राणी लय समजदार आहे, सर्व बायाच्या समोर सांगू माय राणी सारखी पोरगी नाही बाई. आ त्या रोशनीच्या मायले त्या चंदाले म्हणत जाऊ, आणि हिनं तर आम्हाले सारं हेच केलं कराले. आ
आई, आई, मी नाही जात ना हो आई.
लाज वाटते का तुले मनाच्या वेळेस थोडीशी लाज वाटाले? एवढा सादरा पोरगा असून नांदून नाही राहिली. आ तिथं काय झालं हो तुले एकदम? आ असं कोणतं तुले तिथं कोणतं दुःख आहे मला सांग बरं. हा काही दुसरं काही कारण असन तर सांग मला क्लिअर क्लिअर कोणतं आहे तर. नवरा नाही वागत का त्यासोबत? काय आहे क्लिअर सांग मला. हा काऊन नाही राहत म्हणतं तू, काय आहे मला सांग क्लिअर. आ सांग लवकर.
आई, त्याचा काही प्रॉब्लेम नाही, ते तर चांगलेच आहे, पण मग ते मायच्या मतानं ऐकून मग माझ्यासोबत बोलत नाही मग 3-3 4-4 दिवस, आणि मग माझ्यासोबत चांगली बी वागत नाही.
तर तू चांगली राह ना बाई, आ तू चांगली राह ना त्याच्या मायबापासोबत, आपापच चांगली वागन ते. आ त्यानं सांगितलं ना मले सर्व. आ तुले बोलावल्याशिवाय बाहेर रूमच्या बाहेर येत नाही म्हणते, दरवाजा लावून ठेवते म्हणते 6-6 वाजेपर्यंत, संध्याकाळी होऊ देते पण बाहेर निघत नाही म्हणते, दरवाजा वाजवा लागते म्हणते. आ तू याला आ असं असते का सुनवायरी अशी असते काय? पोरगी होय का तू? आ तिची सून होय ना बिचारे, सुनेले सुनीसारखंच वागाव, एकदम काय नाही असं कराव. काही नाही, उद्या जवायले बोलावतो मी आणि चालली जाय. मले ना फालतूचे नाटकं नाही पाहिजे तुयाले राणे. त्या बापाले माहीत पडायच्या पहिले लगेच इथून चालली जाय तू, आणि चांगलं वागायचं तिथं. हा बोलल्यानं काही खांडकं नाही पडत आपल्याले, बोलल्यानं खांडकं पडाले. एवढं कोणतं तुले हे होऊन राहिलं, बोललं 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 असं दोन शब्द सहनही नाही करू शकत तू बी तर तोंडाला तोंड देतो म्हणते.
त्या नाही बोलत का माई सासू? त्या बी तर बोलते मध्ये.
नवरा चांगला आहे ना, त्या सासरा गिसरा बोलते काय तुले, काही म्हणते का?
नाही नाही, बाबा काहीच नाही म्हणत.
तुझी सासूच आहे फक्त आहे ना? आ आणि मले सांगो बाई, ह्या जमान्यात कोणती सासू अशी आहे व जे आपल्या सुनेले बोलत नाही म्हणून? आ चांगल्यासाठीच बोलते कोणतीही सासू. आ आणि बोलतही असन ठेवाली थोडीशी दोन शब्द तर आपणही गुटू गुटू ऐकून घ्यायचं, एवढं काही नाही. जास्त जर केलं तर सांगायचं मले, मी हाव ना. आ पण तुही गलती असल्यावर मी काय बोलू शकतो का? बोलू शकाले? आपलं उठलं, कामं केले व्यवस्थित, आ सर्व काही, तर कायले बोलते होते बी? काही नाही बाई, अजून लोकायले काहीच माहित नाही. त्या निर्मला बाईले मी समजावून ठेवलं. हा संध्याकाळी फोन करतो जवायले ना, उद्या सकाळी चालली जाय तयारी करून, इथं राहू नको बिनफालतूची. चांगल्या याच्यात आली ना सुखात तर काही वाटणार नाही, मायबापाला जड नसते, पण हे बिनफालतू लाड नाही करणार मी. हा तुही चुकी असल्यावर तर बिलकुलच नाही. मी काय ते रोशनीची माय नाही वय चंदा चंदा राहिले.
ह्या वेळेस तुझी तक्रार नाही आली पाहिजे. सासू बोलली बोलली नाही, हे केलं केलं. तुले पहिलेच सांगतो बाई, त्या माय नाही लय दिवस काढले, मी नाही लय दिवस काढले. आम्ही असं तोंडाला तोंड नाही देव बिनफालतूचं. उठू उठू ऐकून घेव. आ तवा तर आम्ही आता हे आहे. आ कोणतं सुख भेटलं मला त्या बापाकडून सुख भेटाले? मायचं तर उदाहरण घे, तुले तर सर्वच बरोबर आहे. आ नवरा कमवत आहे, सारा आहे, कोणत्या गोष्टीची कमी नाही करत. आ एवढा चांगला स्वभाव आहे बिचारा. आ बापा बोलत नाही तर बापाले सांगू नको म्हणे म्हणते त्या सूरजले. एवढा चांगला पोरगा असून तुले काहून माजल्यासारखी करतो एकदमच?
किती बोलून राहिली हो आई तू मला एवढी.
केलंस तसं तू ना बोलण्यालायक. एवढा चांगला पोरगा असून तू नानत नाही म्हणत आ त्याच्या मायसाठी. आ मग बोलणार नाही तर काय? दिवस सगळ्यालेच काढा लागते. आई तर नाही भेटत कोणत्याच गोष्टी आई तर भेटाले.
तर तिकडूनच आली होती हो निर्मलाबाई, आणि तिच्या घराकडून आणती नाही आली. आता काय सांगू बाई येले. हा गेली होती तिच्या घरी बोलवाले, पण ते पोरीले बोलून राहिली होती, तर मग मी काही अंदर गेली नाही बाई. आली बाहेरच्या बाहेरून असा आवाज दिला बाई एक, येतो म्हणे ते. नाही माहित नाही बाई ते काय माहित का आवाज दिला तिले, हो हो केलं तिनं. आणि काय माहित का येते का नाही येत.
थकली असं ना हो बिचारे ते. तीळ सांगू सांगू तशी आणि तिकडून जास्त काम नाही होतो शेतीतले. हा कशी तरी करते बिचारी टाचंग टुचंग आता नाही.
पहिले तो अनिल का तिच्यावर शक घे बिचारे, तर कानी जायच नाही ते. आता लेकर मोठे मोठे झाले तर आता कुठे येऊन राहिली ते, पहिले कुठं जात होते हो?
हो बाई, आणलेलाच बदमाश होता पहिले. मांग मागच आहे तिच्यावाल्या, कुठेही गेली का अंता मांग मागच आहे तिचा. तोही अलगच होता बाई अनिल बी.
अहो, नवडे धड भेटले तर बरं बाई. हा नाही तर पोरी आता लव्ह मॅरेज करते ना, कुठं धड निघते बा आता. ते वैष्णवी वैष्णवी म्हणते, कोणती होय तर मारते प्रकरण गाजून राहिलं वैष्णवीचं नुसतं. आ स्वतःच्या मनानं बापानं करून दिलं म्हणते त्या पोरीले, एवढा पैसा करोडानं लावला म्हणते लग्नाले. हा तिले आंधन फांदन हा कमी केलं म्हणते, आणि गेला बाई त्या जीव त्या पोरीचा. सांग बा पोरी मग हे नाही पाहत.
तिले समजायला पाहिजे बाई ह्या गोष्टी. या समजायला पाहिले प्रेम करते का काय करते. आ एवढं कोणतं अंध प्रेम हो बाई. ते पोरग कसं आहे का आहे याले समजतच नाही. पहिल्या वेळेसच त्यानं तिले हुंडा हे ते मागतला, काय मागतला काय नाही, तर माय बापाची नाहीच म्हणायला पाहिजे होतं. आणि त्याच्या पहिले पोरी नाही नाही म्हणायला पाहिजे होतं त्या. हा समजायला पाहिजे होतं तिले पैशासाठीच करते का काय करते तर. हा म्हणायला पाहिजे होतं बापानं का एका जोडीवर घेऊन जाय तू, एवढं प्रेम आहे तर माझ्या पोरीवर. आणि त्या पोरी नाही तसंच म्हणायला पाहिजे नव्हतं. मार लालूच दाखवून दिली त्याले. आणि मग काय करणार आहे, त्यानं केलंच असन बाई मग पैशासाठी त्या पोरीसोबत. पोरी आजकालच्या एकदम बेधुंद होऊन जाते हो प्रेमात.
तर समजतच नाही बाई, पोरी प्रेम करते तर कायच्यासाठी करते. आ त्याच्यातले चांगले गुण वांगले गुण समजायला नाही येत का हो पोरीले? आ समजायला आले आ का कसंही बदमाशच पोर आवडते का पोरीले?
अमा शकुनी बाई दिसते कमी चांगली होती पोरगी. आ किती सुंदर आहे बाई नक्षत्रावानी पोरगी ते. आ एवढी चांगली पोरगी गेला बाई जीव विनाकारण त्या पोरीचा. आ बाप एवढा बाई हलहल करून राहिला होता तो. लहानसं लेकरू आहे हो बिचारे. त्या लेकरावरही दया नाही का हो? असं वागाव का हो बायको सोबत? स्वतःच्या मतानं केल्यावर तरी चांगलं वागाव बाई.
आता नशिबात होते तिच्यावाल्या तसंच व्हायचं, तर काय करणार आहे मग? नशिबात होते ते घडते.
कायचं नशीब बिचारे वा कौसुबाई, आपणच लावून घेतो नशीब मांग. आ नशीब नशीब. निदान मग पोरीनं पाव तर निदान स्वभावले चांगला तर पोरगा पाव. पैशानं गरीब असला थोडासा तर चालते बाप्पा. हा पण चांगला पोरगा स्वभावले असता तर कायले असा जीव गेला असता हो त्या पोरीचा. हा निव्वळ पैशाचा खेळ, निव्वळ मोठेपणा दाखवा, मोठेपणा दाखवा निसती. आजकाल ना हेच बनून गेली फॅशन बाई.
नाही तर काय व, फॅशनच बनून गेली. आपल्या वेळेस असं नाही होतं. हा आपल्या वेळेस होतं पण एवढं बी नाही होतं. त्याच्या मनानं करते बाई पोरी तर कमसे कम चांगला तरी पाव बाई, आहे का नाही? नाही तर मग मायबापाच्या मनानं केलं काय ना स्वतःच्या मनानं केलं काय, काय फायदा हे असं असल्यावर, आहे का नाही? आ असं वाटते मायबापाले का जाऊ दे बाई, स्वतःच्या मतानं केलं तर पोरगं तरी चांगलं असन, रायन तरी सुखी. पण हे असं जर स्वतःच्या मतानं केलं तर कोणते मायबाप देन का हो आपल्या पोरीले स्वतःच्या मतानं करून? सांगा बरं. आ निर्मला, सांग बरं हो बाई, आता काय करावं असं? मला एवढं बेकार वाटते हो त्या पोरीविषयी. अहो फोटो पाहतो का नाही, एवढी मस्त दिसते बाई पोरगी, आवाज, तिचा चेहरा, हा काय मस्त पोरगी आहे हो ती.
माय बापाले लेकराच्या समोर झुका लागते, बरोबर आहे. हा पण माय बापाचंही थोडंफार चुकते हो. हा लेकराले समजत नाही, प्रेमात राहते न ते, पण माय बापान त्याच्यासारखं वागावं नाही बाई. आ तू एवढंच प्रेम आहे ना म्हणा तर त्याले म्हणा ये म्हणा लग्न करायले बिना यानच हुंड्यानं बिना यानं बिना पैशानं करते का तर पाय म्हणा, तेव्हाच पाय माहीत पडत होती त्याची हे. आ करते का नाही करत, का पैशासाठी करते का खरंच त्या पोरीवर प्रेम होतं का नाही होतं, हाय का नाही? थोडंसं माय बापाचंही चुकलं याच्यात. आ
आता कोणतेही मायबाप चांगल्यासाठीच करते बाई. आता त्याइले तरी काय वाटलं असं होईन म्हणून? हा त्यानं काही स्वप्न पाहिलं होतं?
आता हे केवढं झालं मग? आ त्या पोरीचा जीव, एवढंस लेकरू, आ काय करावं आता त्या लेकरानं? आ बिचार एवढंस लेकरू, त्या पोराले अजून समज नाही बिचाराले. माय गेली एवढूशा कमी वयात त्या लेकराची. मायची माया कोणी देते काय हो, किती काय म्हणलं तरी?
हा माय कायच्या गोष्टी चालू आहे हो बापा, मस्त मीटिंग भरवली हो तुम्ही तर.
<laughs> आल्या काय हो तुम्ही गावावरून हो, पोराच्या घरून हो?
हो हो, रात्रीच आली मी गावावरून.
कशी आहे हो सूनगीन, बरं आहे का आता तिले?
हो हाय बरं, बरं नाही तर काय.
बरं झालं जी आल्या तुम्ही तर. आ आपल्या अंजनीबाई आज का नाही हे काढायची आहे बीसी, त्याच्यासाठीच बसलो आम्ही. तर पूर्ण बाया यायच्याच आहे का नाही, तर म्हटलं बसलो गोष्टी करत.
हो हो, माहीत आहे ना, म्हणून तर आली बिचारी मी. पैसे घेऊन आली आणि चला बा म्हटलं ह्यावेळेस आपला नंबर निघन तर निघन, काय माहीत कोणाचा निघते ना कोणाचा नाही. तर आली तर बरंच होईन बाई माया नंबर यावेळेस, का वावरायला तरी कमी पडन मायावाल्या.
आता माझ्या सुनेचा निघाला बाई मागच्या वेळेस. आ त्या कौसुबाईचा सुनेचा म्हणजे माझ्या पोरीचाही निघाला. आणि सुने सुनेचे निघून राहिले बिचारे, सासवायचे निघूनच नाही राहिले काहून तर.
आपला निघूनच नाही राहिला. माया निघाला तर देईन हो तुम्हाला मी मायावाल्या याचा, तुमचा मी उचलीन लागेच. माया घेऊन घेजा तुम्ही.
माया लागला ना तर मी बी देईन तुम्हाला. कोणाचाही लागो, माया लागला तर मी देऊन देईन लागेच. माया बी लागला तर. मला एवढी सध्यास आता पैशाची काही जरूरत आहे नाही.
नाही देत बापा, मला पैशाची लय जरूरत आहे हो बापा. <laughs> अंजनी बाई, मी नाही देत बापा, राग नका मानू, माया लागला तर मलाच जरूरत आहे बाई.
नको देऊ हो बाई, नको देऊ ना, नको देऊ.
ए बाई, बाई, ए स्माइली, उठ ना बा, लाडाला न त्याला बिचारी, उठ ना. ए माई, चुकू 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 चुकू.
आय, तिले उठू नका हो, माय काम व्हायचे आहे. उठवाले उठू नका तिले, बिनफालतूचं काय तर होय तर.
बाई, तुझी माय ना लय मॅट आहे. मग मी बिनफालतूच लग्न केलं त्या मायसोबत मग. ए बाई स्माइली, उठ ना बा, उठ ना बिचारी. लाल येऊन राहिला पप्पा तुझ्यावाल्या छान छान. उठ ना. गली लायलं तर तू मग का नाही दोपूनच लायतं नी ती दोपूनच लायतं. आ पप्पा आहे आज घरी. आ लाल नाही करू देत काही नाही, नुसतं दोपूनच ठेवते तिले. आ उठ ना बाई, ए स्माइली, उठ ना बा.
जी, ते कुण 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 करून राहिले, तुम्हाला म्हटलं सूरजजी उठू नका म्हणून. हा, मग मी तुम्हाला पाहायला लावीन तिले उठली गिटली, लक्षात ठेवा, मी घेणार नाही तिले. हा, आता झोपली ते. आ झोपू दे ना तिची, झोपू दे ना चांगली, मग खेळन ते. आ बिनफालतूचे उठून राहिले तिले, उठो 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 करून.
अहो मी कुठं उठून राहिलो? तेच हात पाय हलवून राहिली, मी नाही उठून राहिलो.
आणि तिकडे जाऊन झोपा आईच्या रूम मध्ये, नाही तर सोफ्यावर जाऊन झोपा. झोपू द्या तिले चांगलं शांत आहे ना. मग झोप नाही झाली म्हणजे ते खेळत नाही आणि नुसती चिडचिड करते बरं. हा, ते उठली का तुम्हालाच काम करायला लावतो मी, लक्षात ठेवा. सूरजी उठली तर अजून नाही काम व्हायचे आहे. आई जाऊन बसले तिकडे, ते बीसी निघणार आहे म्हणते तर मग ते नाव निघणार आहे. आई तिकडे बसल्या, कोणी पाहिले नाही. झोपू द्या तिले, झोपू द्या पूर्ण.
मी काय करू काम काम करायले जाय कर तुझे काम, मला काय सांगतो तर.
मग चुपचाप झोपू द्या तिले. उठा तिथून, उठा लवकर, चुपचाप झोपू द्या तिले.
नाही उड्या, उठ ना, उठ ना, लग्न थोडी, उठ उठ.
आ, झोपू देतो तिले चांगलं तर लहानशा लेकरावानी वागून राहिला. कसा माणूस आहे हा तर. उठा ना जी. गेलती हो तू इकडं?
अहो कुठं नाही, त्याच घरी गेली होती. हा सूरज म्हटलं जात असन तर आंबे घेऊन ये म्हणत होती, उद्या पाठवतो ना राणीले.
आम्ही पाठवून राहिली का हो? काय म्हणे हो, सांगितलं का तिनं?
काय सांगते हो पोट्टी सांगाले, अहो अक्कल नसल्यासारखीच वागते बिचारे. मलेच लडकुंड्या जीवाला लडकुंड्या जीव राहिले. बरं झालं बाई तुला सांगितलं मले. हा मी राहिली असती गपलतीत. मी म्हटलं आली बाई पाहून पण नाही, उद्या पाठवतो ना मी ना फोनाले फोन करतो संध्याकाळी जवायले आणि घेऊन जायला लावतो उद्या 1-2 वाजेपर्यंत. थोडंसं काही बनवा लागल त्याच्यासाठी रसमस आणि थोडंसं बनवतो म्हटलं, त्या जवायला बोलून घेतो संध्या म्हणजे उद्या सकाळी यांना जेवण खाऊन करून चालले जाईल.
हो नाही तर काय व, दे पाठवून. फालतू कायले ठेवतो पोरीले. हा तशीच सवय पडन तिले.
भिशी काढायला गेलती खरं ना, मला आवाज आलता तिवाला, पण मी या पोट्टीले समजावून सांगत होती तर मी म्हणलं जाऊ दे, माझी मूडच खराब झाला, आलीच नाही. मग कोणाचा निघाला हो नंबर?
तेच नाव निघालं, तेच निघालं.
माय बाई, माय नाव निघालं का हो? आ, आता दरवेळेस मी येत होती तर माय नाव निघन निघन, निघेच नाही बिचारे. आणि आज मी आली नाही तर माय नाव निघालं या महिन्यात. आ, बरं झालं हो, बरं झालं.
मी म्हणत होती अंजनी बाईले देऊन देऊ बा, तिले गरज आहे तर देशील का त्या वाटणीची?
नाही हो बाप्पा, मी नाही देत बाप्पा. आ निर्मलाबाई, मी नाही देत, मले का कामी आहे. ते 5000 रुपये घेतले आ या राणीच्या नंदेच्या लग्नाच्या वेळेस, ते द्यायचे आहे, घरी आहे. आ मले आहे ना माझ्या घरी कुठं वावर न फावर आहे हो. आ मी नाही देत बाप्पा, मी नाही देत माझ्या वाटणीची. मी काही एवढी हे नाही बनत बिचारे. जमते द्यायले तुझ्या वाटणीचं, तुझ्या घरी काही तेवढी पैशाची टंचाई नाही, पण माझ्या घरी आहे ना. आता पोरगी आली आहे, तिले काही नाही काही आता साडी माडी काही घेत नाही म्हणा. दरवेळेस आली तर काही घेतलंच पाहिजे असं जरुरी नाही आहे, पण असं माझ्याजवळं आ मी नाही देत बिचारे. अजून लाडक्या बहिणीचे पैसे आले नाही, येते येते म्हणे, एकट्टे 2 महिन्याचे येते म्हणे, तर ते बी आले नाही अजून.
पाय बा आता तुले काय वाटते, तर मला वाटलं तसंही तू देणार नाही म्हणून, मला पहिलेच माहीत होतं. पण जाऊ दे आता, नाही म्हणतो तर. इथं ठेवले व आपल्या हिच्यात जवळ आहे पैसे, आपल्या शकुनीबाईच्या सुनेजवळ, मोठ्या आपल्या छायाजवळच आहे ठेवले. तर काही जणी बाया द्यायच्या आहे तर घेऊन येजो तिथून.
मी आत्ता संध्याकाळी जातो घ्यायले, <laughs> राहिल्या सुईल्या बाया दे ना आणून. <laughs> बरं झालं बाई निघाली हो माईवाली. सगळ्यांना धन्यवाद कमेंट्स केल्याबद्दल, लाईक केल्याबद्दल, सबस्क्राईब करा. आणि तुमचे कमेंट्स वाचले, खूप बरं वाटते वा ऐकून. आ एका जणानं प्रश्न विचारला होता की घरी डब्बे करा तुम्ही. याच्या आधी मी का नाही घरी डब्बेच करत होती, आ मस्त चालत होतं. पण जेव्हापासून आमचा आरू झाला ना तेव्हापासून सगळं सोडा लागलं, काहून का जमत नाही, पाण्याची चंटाई. आणि दुसरी गोष्ट म्हणजे लहान लेकराच्या घरात घरात काही लई रूमच आहे ना आमची वाली, तर त्याला नाही का हात जडला होता, त्याच्यामुळे ना आमच्या दोघं नवरा बायकोचे झाले मग भांडणं. आणि दिलं सोडून, जाऊ द्या म्हटलं, काय लेकरापेक्षा पलीकड नाही आहे आपल्याला, म्हणून मग का नाही ते दिलं. ते जमणार नाही आता, लेकरू मोठं होतपर्यंत नाही जमणार ते. मग आता पाहू आता काय करायचं काय नाही करायचं, काही नाही काही हातभार लावाच लागत, काही नाही काही हातपाय हलवाच लागत ना. ह्या यूट्यूबच्या भरशावर बसायला परवडत नाही, हे कधी होय ना कधी नाही. मग पण तरी पण तुमच्यासाठी व्हिडिओ बनवत राहतो मी, जसा वेळ भेटला तसा. एवढं काही नाही, हां जसा वेळ भेटला तसं बनवीन मी. सगळ्याचे कमेंट्स वाचून मला खूप बरं वाटलं. शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. मी सगळ्याचे कमेंट्स अंगवणीनं वाचते. आज माझी तब्येत बी थोडी, माझी पण तब्येत खराब झाली, तुम्हाला हे खोटं वाटवन, पण आता मी माझा व्हिडिओ बनवून टाकणार होती, पण मी म्हटलं जाऊ द्या, आपण तुमच्यासोबत सगळ्यासोबत खरंच बोलतो.
माझं हे थोडं ना असं थंडी लागून ताप हे ते टेन्शनमुळे नाही का जी, टेन्शन येतेच माणसाला किती काही नाही म्हणलं तरी. हां, त्याच्यामुळे बाकी काही नाही. सनसन ताप आहे अंगात, गोळी घेतली, दवाखान्यात काही गेली नाही, गोळी घेऊन आहे आता झोपून. आता व्हिडिओ बनवून राहिली होती मी तर तापच होता. आता याच्यात आवाज ओळखू नाही येत हा एवढा, पण तरी पण घाबरल्यासारखं थरथर कापल्यासारखं वाटून राहिलं. पण मी म्हटलं चला व्हिडिओ बनवा, हां वाट पाहते म्हणून मग मी बनवला व्हिडिओ. लाईफमध्ये काही नाही काही प्रॉब्लेम असतेच ची. हां, पण एखाद्या मागं असलं ना तर खूप असते, त्यात सपोर्ट कोणाचा नसला ना तर एकदमच असं तुटून जाते माणूस. बाकी काही नाही, होते बरोबर, आता होईनच. हां होईन होईन, काही नाही काही करूच आपण, आपण केल्याशिवाय कोण आपल्याला आणून देणार का घरी? <laughs> पण तुमचे कमेंट्स वाचून मला लय बरं वाटलं.